शेतकऱ्याच्या सतर्कतेमुळे वाचले हरणाच्या पाडसाचे प्राण. धनगर पिंपळगाव येथील प्रगतशील शेतकरी बाबासाहेब बोरुडे यांच्या शेतामध्ये 2 जून रोजी हरणाचे पाडस जखमी अवस्थेत आढळून आले. त्याच्या पाठीमागे कुत्रे लागले असता बोरुडे यांनी कुत्र्यापासून त्या हरणाच्या पाडसाची सुटका केली. वनसेवक नारायण वाघ यांच्याशी संपर्क केला व ते घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी डॉक्टर ढाकणे यांना पाचारण केले आणि पाडसावर प्रथमोपचार केला. उपचार केल्यानंतर पाडसाची तब्येतीत सुधारणा दिसली. नंतर त्याला त्याच्या आईसोबत सोडून दिले. मात्र पुन्हा 6 जून रोजी तेच पाडस गंभीर अवस्थेमध्ये बाबासाहेब बोरुडे यांच्या शेतामध्ये आढळले. त्यानंतर त्यांनी गावातील पत्रकार भगीरथ कचरे पाटील यांना या संपूर्ण घटनेची कल्पना दिली. त्यांनी वन अधिकारी दौंड यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी वनसेवक केदार वाघ यांना पाठवून हरणाच्या पाडसाला ताब्यात घेण्यास सांगितले व हरणाचा पाडस दौंड यांच्या म्हणण्यानुसार बाबासाहेब बोरुडे यांनी केदार वाघ यांच्या ताब्यामध्ये दिला आहे. शेतकऱ्यांच्या सतर्कतेमुळे आज एका हरणाच्या पाडसाचा जीव वाचला आहे. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे जालना निवासी संपादक भगीरथ कचरे पाटील यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.